नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय गणित प्रकरण क्रमांक आठ चौकोन रचना व चौकोनाचे प्रकार या घटकावर आपण अभ्यास करत आहोत. कालच्या भागामध्ये आपण चौकोनाचा आयत प्रकार आणि त्या आयताची रचना बघितली. आजच्या भागामध्ये आपण चौकोनाचा पुढचा प्रकार चौरस आणि चौरस रचना बघणार आहोत. सराव संच आठ पॉईंट दोन मधील उदाहरण घेणार आहोत. तर प्रथमतः चौरस म्हणजे काय ते आपण व्याख्यानुसार बघू. चौरस म्हणजे ज्या चौकोनाच्या सर्व बाजू एकरूप असतात आणि सर्व कोन काटकोन असतात त्या चौकोनाला चौरस म्हणतात. जर आपण या ठिकाणी काढलेला जो चौकोन आहे हा चौरस आहे, सर्व बाजू समान लांबीच्या दिसतात, त्याची लांबी पाच पॉईंट दोन सेंटीमीटर, पाच पॉईंट दोन सेंटीमीटर, पाच पॉईंट दोन सेंटीमीटर, पाच पॉईंट दोन सेंटीमीटर. आता या ठिकाणी आपण जर कंपासचा वापर केला तर आपल्याला गुणधर्म आपल्याला त्याचे बघता येतील. समजा आपण डब्ल्यू शिरोबिंदूवरती कंपास ठेवलेला आहे आणि एक्स वरती पेन्सिलचा टोक ठेवला, तेच आपण जर झेड वर ठेवला आणि वाय बिंदूवर ठेवला तर समान वाटतं, म्हणजे सर्व बाजू समान लांबीचे येतात. त्याचप्रमाणे आपण जर डब्ल्यू आणि झेड ही जी बाजू शिरोबिंदूची घेतली समान लांबीची येते. आता तेच आपण समजा वाय आणि एक्स या बाजूवर ठेवले तर समान, म्हणजे गुणधर्म मिळतो आपल्याला त्यावरून. तर चौरसाचे सर्व बाजू एकरूप असतात, म्हणजे सर्व बाजू एकरूप असतात हा त्याच्यावरून गुणधर्म येतो. आता त्यानंतर आपण दुसरा गुणधर्म बघण्यासाठी आपण त्याचे कर्ण बघा.
हा, इथं आता आपण डब्ल्यू आणि एक्स सॉरी डब्ल्यू आणि वाय हा कर्ण जोडला तर त्याचा कंपास मध्ये माप घेतला आणि समजा दुसरा कर्ण बघितला झेड आणि एक्स वरती कंपासचा टोक ठेवला तर समान लांबी भरते. म्हणजे या ठिकाणी आपल्याला कर्णाचा गुणधर्म मिळतो. कर्ण समान लांबीचे म्हणजेच एकरूप असतात. पहिला गुणधर्म येतो म्हणजे चौकोनाच्या सर्व बाजू एकरूप असतात हे आपण बघितलं. त्यानंतर कर्ण एकरूप असतात, लांबी समान आहे म्हणून एकरूप असतात. आता कर्ण परस्परांना दुभंगतात ते आपण कंपासच्या या ठिकाणी दुसरा कर्ण जोडूया. दुसरा कर्ण जोडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला झेड एक्स हा कर्ण तयार होईल आणि कोन मापकाच्या साहाय्याने आपण समजा या ठिकाणी डब्ल्यू कोन मोजू आपण. बघा, डब्ल्यू वर ठेवला बरोबर नव्वद अंशावरती झेड हा डब्ल्यू झेड हा किरण येतं. याप्रमाणे प्रत्येक कोन आपण मोजला, एक्स वरती ठेवला नव्वद अंश येतात. आता आपल्याला इथं दोन कर्ण परस्परांना छेदतात आणि त्याचे गुणधर्म आपल्याला बघायचे आहे. कर्णावरती आपण तंतोतंत शून्य अशी रेष जुळवले तर या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन तयार होतो. इथं दोन्ही बाजूला नव्वद अंशाचा म्हणजे कर्ण परस्परांना दुभंगतात, काटकोन करतात, हा त्याचा गुणधर्म या ठिकाणी सिद्ध होतो. आणि पुढचा गुणधर्म आहे, जर आपण कर्णाच्या गुणधर्मानुसार बघितला तर बघा आपण वाय कोन घेतला, वाय कोनाचं माप नव्वद अंश येतात आणि हे दोन कोन जर बघितले आपण नव्वद येतात. तिथं वाय कोनाचे जे दोन भाग झाले इथं बघा चाळीस आणि पन्नास, तर चाळीस आणि त्या ठिकाणी पंचेचाळीस, इथं पाच रेषा येतात चाळीस नंतर, म्हणजे पंचेचाळीस मापाचा कोन तयार होतो. म्हणजे याचा अर्थ कर्ण सम्मुख कोन दुभागतात हा त्याचा गुणधर्म तयार होतो. म्हणजे इथं आपण वेगवेगळे गुणधर्म याप्रमाणे चेक करू शकतो. प्रत्येक कोन काटकोन आणि सर्व बाजू एकरूप म्हणून चौरस आणि त्याचे गुणधर्म कर्ण समान लांबीचे एकरूप म्हणजेच एकरूप असतात, कर्ण परस्परांना दुभागतात, कर्ण एकरूप असतात, परस्परांना काटकोनात दुभागतात आणि कर्ण चौरसाचे सम्मुख कोन दुभागतात, म्हणजे दोन समान भाग करतात. तर आता चौरस काढण्यासाठी आपल्याला या ठिकाणी हे गुणधर्म माहिती आहे व्याख्यामध्ये, प्रत्येक कोन काटकोन असतो म्हणून चार कोन येतात. मग आपल्याला चौरसाचा दुसरा गुणधर्म माहित आहे, सर्व बाजू एकरूप असतात, म्हणजे चौरस काढण्यासाठी फक्त जर एक बाजू दिली असेल तर आपल्याला चौरसाची रचना करता येते. म्हणून चौरसाची एक बाजू दिली असता चौरस काढता येतो, कारण आपल्याला पाच घटक तयार होतात. मग या ठिकाणी प्रत्येक बाजू येते, त्यावरून प्रत्येक कोन सुद्धा काटकोनाचा व्याख्येनुसार माहित आहे, यानुसार कच्च्या आकृतीमध्ये माहिती भरले की आपल्याला चौरसाची रचना तयार करता येते. म्हणजे एक बाजू दिली असता चौरस काढता येतो. याप्रमाणे आता आपण हे उदाहरण काढूया. हा, मग आता पाया डब्ल्यू एक्स घ्या, या पायावरती पट्टीच्या साहाय्याने आपल्याला या ठिकाणी पाया डब्ल्यू एक्स पाच पॉईंट दोन सेंटीमीटरचा आहे. मग या ठिकाणी आपण पाया पाच पॉईंट दोन सेंटीमीटरचा घेऊ.
पाच पॉईंट दोन, पाच नंतर दोन रेषा याप्रमाणे पाया, त्याला नाव देऊया. पहिला शिरोबिंदू आहे डब्ल्यू, दुसरा शिरोबिंदू येईल एक्स आणि हा पाया त्याची लांबी आपण पाच पॉईंट दोन सेंटीमीटर घेतले. आता यानंतर कोन मापकाचा वापर करू. डब्ल्यू वरती आपल्याला हा याप्रमाणे डब्ल्यू वरती कोन मापक ठेवा. एक्स हा उजवीकडे येईल, उजवीकडून नव्वद मोजायचा आहे. नव्वद वर खूण करा. नव्वद वरती खूण केल्यानंतर त्याचप्रमाणे एक्स शिरोबिंदू घ्या. आठ बरोबर त्याचे डब्ल्यू बाजू आहे, ही डब्ल्यू बाजू शून्यावरती जोडा आणि पुन्हा नव्वद वरती खूण करा. हा, पट्टीच्या साहाय्याने आपण या ठिकाणी त्यातून जाणारे किरण काढा.
पट्टीच्या साहाय्याने काढा. डब्ल्यू आणि नव्वद अंशाचा कोन करणारा किरण. त्याप्रमाणे एक्स मधून पण जाणारा नव्वद अंशाचा किरण काढा. नव्वदचा कोन करणारे किरण आहे. आता ह्या डब्ल्यू आणि एक्स वर ह्या किरणावरती पाच पॉईंट दोन वरती झेड आणि वाय बिंदू आहे, तर कंपास मध्ये माप घ्यायचं फक्त. कंपास मध्ये पाच पॉईंट दोन शून्यावरती कंपास ठेवा. पाच पॉईंट दोन पाच पॉईंट दोन कंपास मध्ये घ्या. डब्ल्यू वरती माप कंपास ठेवा आणि डब्ल्यू तून जाणाऱ्या नव्वद अंशाच्या किरणावरती कंस टाका. आता इकडं एक्स वरती त्याच माप आहे म्हणून त्यावरती सुद्धा पाच पॉईंट दोन वरती कंस येईल आणि हे दोन टॉपचे छेदन बिंदू पट्टीच्या साहाय्याने परस्परांना जोडा.
म्हणजे हा दिलेल्या मापाचा तुमचा चौरस होईल. हा जो छेदनबिंदू आहे त्याला नाव द्या वाय शिरोबिंदू. त्यानंतर या बाजूवरचा होईल झेड शिरोबिंदू. प्रत्येकाची लांबी येईल पाच पॉइंट दोन सेंटीमीटर, पाच पॉइंट दोन सेंटीमीटर. झेड वाय ची लांबी सुद्धा पाच पॉइंट दोन सेंटीमीटर, दोन सेंटीमीटरची या येईल. आणि प्रत्येक कोन हा काटकोन आहे, पण तो काटकोन दाखवायचा आहे. नव्वद अंशाचे कोन याप्रमाणे ते नव्वद अंशाचे कोन तयार होते. म्हणजे पाच पॉईंट दोन सेंटीमीटर बाजू असलेला चौरस डब्ल्यू एक्स वाय झेड हा मापांचा तयार होतो. याप्रमाणे कृती करायची, म्हणजे चौरस म्हणजे सर्व बाजू एकरूप आणि सर्व कोन काटकोन या गुणधर्माचा वापर केलेला आहे. म्हणजे एक बाजू दिली असता व्याख्येनुसार सर्व बाजू एकरूप घेऊन प्रत्येक कोन नव्वदचा घेता येईल आणि त्यानुसार चौरसाची रचना करता येईल. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.